नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील सुतारवाडी घाटामध्ये. खरं तर या अगोदर पिरंगुट घाटातील जी बातमी आपल्याला दाखवण्यात आली होती, ह्याच बातमीच्या अनुषंगाने आज आपण सुतारवाडी घाट या ठिकाणी झालेल्या बांधकामाची पाहणी करण्यासाठी खरं तर या ठिकाणी आलो होतो. पिरंगुटच्या घाटामध्ये केलेलं चुकीचं काम आणि प्रसिद्ध झालेली माय मराठी चॅनलच्या माध्यमातून ही बातमी, ह्याच बातमीचा इफेक्ट सुतारवाडीच्या घाटामध्ये आपल्याला पाहण्यासाठी मिळत आहे. ज्या पद्धतीने संरक्षण भिंतीचं काम खरं तर झालं पाहिजे आणि अशाच पद्धतीचं काम ह्या सुतारवाडीच्या घाटामध्ये झालेलं आहे. माय मराठीच्या चॅनलच्या माध्यमातून आपण पिरंगुटच्या घाटामधली बातमी दाखवली होती की या ठिकाणी पिरंगुटच्या घाटामध्ये चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि ह्याच बातमीच्या अनुषंगाने सुतारवाडी या ठिकाणी सुरू असलेलं काम, ते काम जर आपण पाहाल की ज्या पद्धतीने आपल्याला संरक्षण भिंत हवी आहे आणि संरक्षण भिंत ज्या पद्धतीने पाहिजे असं काम या सुतारवाडीच्या घाटामध्ये करण्यात आलेलं आहे. काही काम अजूनही या ठिकाणं अपुऱ्या पद्धतीमध्ये आहे. येथीलही काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे अशी मागणी आपल्याला माय मराठीच्या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. वाढणार का हेच काम अशा पद्धतीने ठेवणार, आजही याकडे मुळशी तालुक्यातील नागरिकांचं लक्ष आहे. पिरंगुटच्या घाटामधील असलेलं काम हे निकृष्ट दर्जेचं काम आहे. ते काम देखील सुतारवाडीच्या घाटामध्ये ज्या पद्धतीने काम केलेलं आहे अशा पद्धतीने तेथील देखील पिरंगुटच्या घाटांमधील काम करण्यात यावं अशी मागणी माय मराठीच्या चॅनलच्या माध्यमातून तमाम मुळशीकर हे आपल्याला करत आहेत. सुतारवाडीत योग्य पद्धतीचं काम आणि पिरंगुट घाटामध्ये निकृष्ट दर्जेचं काम असे का, हाही प्रश्न अजून.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.